हसनाबाद पोलिसांचा जुगार अड्ड्यावर छापा, एक लाख चौदा हजार तीनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त, सात जुगारी अटकेत. हसनाबाद पोलिसांनी मौजे चिंचोली येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा मारला असता त्या ठिकाणी काही इसम झन्नामन्ना नावाचा जुगार खेळत असल्याचे आढळून आले. इसम नामे भीमराव सांडू सावंत, राहणार टाकळी वर्डी, तालुका भोकरदन, समाधान विकास शेळके, पंढरीनाथ रंगनाथ शेळके, सुधाकर गणपत शेजूळ, गजानन बालू पवार, पंडित विश्वनाथ हिवाळे, राहणार चिंचोली, तालुका भोकरदन, जिल्हा जालना इत्यादी इसम झन्ना मन्ना नावाचा जुगार खेळताना आढळून आले. त्यांच्या ताब्यातून एक लाख चौदा हजार तीनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून त्यांच्या विरोधात हसनाबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर गणपत दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय अहिरे, पोलीस उपनिरीक्षक फकीरचंद फडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Mangalsingh Solanke, police head constable Sagar Devkar, Bharatkumar Chaudhari, police constable Deepak Sonawane, Nilesh Kharat, Vinod Bhivsane आदींनी केले आहे.